नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस. दोन दिवस राज्यामध्ये संततधार पावसाची सुरू होती. त्यामध्ये झड पद्धतीचा पाऊस काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, तर काल पावसाचं स्वरूप हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं होतं. जोरदार स्वरूपाच्या पावसाचा पाऊस पडला. त्यामध्ये आज परभणी जिल्ह्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा काल जोरदार स्वरूपाचा पाऊस पडला. परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड या भागामध्ये एकंदर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये, संपूर्ण मराठवाड्यामध्ये काल जोरदार स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. आणि काल आपण सांगितले होते की सूर्यदर्शन अजिबात कुठेच सूर्यदर्शन होणार नाही, काल सांगितले होते. आणि काल सांगितले होते की आज सूर्यदर्शन होणार, ते पा प्रकारे आज सकाळचे नऊ वाजलेले आहेत. तर नऊ वाजलेले असताना पाय तुम्ही आता सूर्यदर्शन झालेलं आहे. सकाळपासूनच अंधुक सूर्यदर्शन, तर काही ठिकाणी चांगलं कडक सूर्यदर्शन पण झालेलं आहे काही भागामध्ये. पण एकंदर जर पाहिलं तर आज चार पाच तासापेक्षा अधिक सूर्यदर्शन बऱ्याच ठिकाणी होणार आहे. तसं जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये सर्वदूर सूर्यदर्शन होणार आहे आज. आणि पावसाचं स्वरूप जर पाहिलं तर फक्त सडाक्याचे पाऊस पडतील ढगात, म्हणजे असं ढगात ढगातून एखाद ढग ज्यावेळेस वाऱ्याने ढग येतात त्यावेळेस सडाक्याचे पाऊस एखादा देऊ शकतो, असे प्रकारे राहणार आहे. म्हणजे तुरळक ठिकाणी सडाक्याचा पाऊस पडू शकतो आज. आणि विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे आज. आणि सूर्यदर्शन पण विदर्भामध्ये, म्हणजे ऊन सावलीचा खेळ विदर्भामध्ये आहे. विदर्भामध्ये ऊन सावली राहणार आहे विदर्भामध्ये. त्याचमध्ये अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सडाक्याचा पाऊस राहणार आहे, ऊन सावली. तसेच नागपूर विभागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या वन उन्हाच्या कडाका कडाक्या सरसर नागपूर विभागामध्ये जोरदार पावसाची पण शक्यता आहे. त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये नाशिक विभागामध्ये सुद्धा जोरदार पावसासह कडाक्याचं जोरदार पाऊस आणि कडाक्याचे उन्हासह जोरदार पाऊस सडाक्याचा पडू शकतो, सडाक्याचा पाऊस या भागामध्ये. आणि ना नाशिक विभागामध्ये नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची पण शक्यता आहे आज. आणि उद्या जर पाहिलं तर वातावरण, उद्याचं वातावरण अजून ह्याच्यापेक्षा पाऊसमान जे आहे त्या राज्यामध्ये अजून पाऊसमान कमी होणार आहे उद्या. फक्त पावसाचं स्वरूप जास्त जास्त स्वरूपामध्ये जर असेल तर मध्यम आणि जोरदार स्वरूपाचं स्वरूप, त्यामध्ये मध्य प्रदेश लागत जे जिल्हे आहेत त्यामध्येच पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती आणि नाशिक विभागामध्ये या भागामध्येच मराठवाड्यामध्ये उद्या अत्यंत पावसाचं स्वरूप जे अत्यंत कमी होणार आहे होणार आहे. तशी आणि एक तारखेपासून एक तारखेपासून मराठवाड्यामध्ये उघडीप राहणार आहे, पावसाची शक्यता नाही. शेती आपल्या शेती कामं करण्यासाठी वापसा होणार आहे मराठवाड्यामध्ये. एकंदर जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये शेतीचे कामे करण्यासाठी एक तारखेपासून ते बारा तारखेपर्यंत पाऊस जे आहे ते एक आपल्या राज्यामध्ये अत्यंत कमी पावसाचं स्वरूप असणार आहे. म्हणजे एकंदर जर फक्त पाहिलं तर कोकणामध्येच पाऊस राहणार आहे एक ते बारा तारखेपर्यंत. आणि यामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा उघडलेला पाऊस, पण उघडे पाऊस उघडीमध्ये सुद्धा पाऊस तुरळक ठिकाणी एका दोन ठिकाणी पडू शकतो. त्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन, हा ऑगस्ट महिना आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये तापमान वाढ झालेली असते, त्या तापमान वाढीमुळे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडतो हे लक्षात असू द्या. पण एकंदर जर पाहिलं आपल्या शेती कामं करण्यासाठी मराठवाड्यामध्ये आणि बऱ्याच भाग मराठवाड्यामध्ये तसेच मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये विदर्भामध्ये सुद्धा पाऊसमान कमी असणार. त्याचबरोबर अमरावती विभागामध्ये सुद्धा पाऊसमान कमी होणार आहे.
एक तारखेपासून पुढे. तसेच नाशिक विभागामध्ये सुद्धा पाऊसमान कमी होणार आहे. फक्त पाऊसमान कोकणामध्ये मात्र सुरू राहील. कोकणामधला सुद्धा पाऊसमान कमी होणार आहे कोकणामध्ये. पण कोकणामध्ये कसं की समुद्र किनारपट्टी असल्यामुळे तिथे सडाक्या सोडाक्या पाऊस सुरूच राहतात. एकंदर जर पाहिलं तर एक शेतीसाठी शेती मशागत आपल्या शेतीचे कामे करण्यासाठी एक तारखेपासून आपल्याला वेळ भरपूर अवधीमध्ये मिळणार आहे. त्यामध्ये दहा बारा दिवसाचा वेळ मिळणार मिळणार आहे. त्या कालावधीमध्ये तुम्ही शेतकऱ्यांनी कामं करायचे आहे, फवारणी असेल, वखरणी असेल, हे पद्धतीचं. पण एकंदर जर पाहिलं तर तीस तारखेपर्यंत सडाक्या सोडाक्या आपल्या मराठवाड्यामध्ये, नागपूर विभागामध्ये आणि नाशिक विभागामध्ये चालूच राहणार आहेत. आणि आपण आज ऊन पडलेलं आहे आणि आपण सांगितलं ते काल सूर्यदर्शन होणार आहे. हे अशा प्रकारे वातावरण झालेलं आहे. तर हे झालं आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.